Shinde कोण आहे तू? कोण आहे तू? गद्दार गद्दारी रहेगा.
ठाकरे गटाच्या खासदार आणि पक्षाचा दिल्लीतील चेहरा अशी ओळख असणाऱ्या प्रियंका चतुर्वेदी या ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करून वेगळा मार्ग निवडणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. ठाकरे गटाशी असलेले संबंध तोडून त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटात सामील होणार आहेत असं बोललं जातंय. या चर्चेमुळे ठाकरे गटामध्ये खळबळ उडाली आहे. प्रियंका चतुर्वेदी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते पार्थ पवार आणि पक्षाचे वरिष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांची भेट घेतल्याचंही बोललं जात आहे. या भेटीदरम्यान प्रियंका यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात सामील होण्याची इच्छा व्यक्त केल्याचं सांगितलं जात आहे. प्रियंका चतुर्वेदी यांचा राज्यसभेतील कार्यकाळ पुढील 11 महिन्यात संपणार आहे. त्यांना ठाकरे गटाकडून पुन्हा राज्यसभेत जायला मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. विधानसभेत मिळालेल्या अपयशामुळे महाविकास आघाडीसाठी राज्यसभेचं गणित फारच कठीण असणार आहे, हे पूर्वीच स्पष्ट झालेलं आहे. सध्याच्या आकडेवारीनुसार महाविकास आघाडी एकत्रितपणे त्यांच्या एका सदस्याला राज्यसभेत पाठवू शकते, पण त्यासाठी तिन्ही पक्षांना एकाच नावावर सहमती असणं आवश्यक असेल. शरद पवार आणि प्रियंका चतुर्वेदी यांची 3 एप्रिल 2020 रोजी 6 वर्षांच्या कार्यकाळासाठी निवड झाली होती, तर राऊत यांची निवड जुलै 2022 मध्ये झाली होती. शरद पवार आणि प्रियंका चतुर्वेदी दोघांचाही कार्यकाळ 3 एप्रिल 2026 रोजी संपतोय, तर राऊत यांचा कार्यकाळ 22 जुलै 2028 रोजी संपणार आहे. त्यामुळे आता प्रियंका चतुर्वेदी यांना पुन्हा राज्यसभेत जाण्याची संधी मिळणार का, हा प्रश्न अनुत्तरितच आहे. यामुळेच त्यांना आता नवा पर्याय शोधत असल्याचंही बोललं जात असून राजकीय वर्तुळात या पक्ष बदलाच्या चर्चांना उधाण आलंय. संसद सदस्य बनवण्याच्या अटीवर त्या पक्ष बदलू शकतात असं बोललं जात आहे. दरम्यान या चर्चांना उधाण आलेलं असतानाच प्रियंका चतुर्वेदी यांनी एक ट्विट केलंय. एक पत्रकार, त्याला सर्वांना गोदी पत्रकार म्हणायला आवडतं, पण कॉर्पोरेट क्लायंटसाठी अजेंडा सुरू ठेवतो, तो माझ्याबद्दल खोटं पसरवतोय. या व्यक्तीनं आधीही प्रयत्न केले होते, आता त्यानं पुन्हा त्यांच्या इशाऱ्यावर काम सुरू केलंय. कोणाच्या इशाऱ्यावर ते आपण सर्वजण जाणतो. सुरू ठेवा काम. आशा आहे की तो क्लायंट तुमच्यावर काही तुकडे फेकेल, असं प्रियंका चतुर्वेदी यांनी सुनावलंय. Bureau report, Maharashtra news 24.